प्रसिद्ध शिवव्याख्याते हभप शिरीष महाराज मोरे यांच्या मृत्यूची धक्कादायक बातमी बुधवारी समोर आली. तुकाराम महाराजांचे 11वे वंशज असलेल्या हभप शिरीष महाराज मोरे यांनी देहूतील आपल्या राहत्या घरी स्वतःचं जीवन संपवलं. मृत्यूपूर्वी शिरीष महाराजांनी 4 चिठ्ठ्याही लिहून ठेवल्यात. या चिठ्ठ्यांमध्ये आपण हे टोकाचं पाऊल का उचलतोय याबद्दल त्यांनी लिहिल्याचं सांगितलं जातंय. आर्थिक विवंचनेतून शिरीष महाराज यांनी हे पाऊल उचलल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात आलाय. पण शिरीष महाराजांच्या जाण्यामुळे सध्या वारकरी संप्रदायासह संपूर्ण महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त केली जाते. हे शिरीष महाराज नेमके कोण होते, त्यांनी वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी स्वतःचं जीवन का संपवलं, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बुधवारी सकाळी शिरीष महाराजांच्या घरी नक्की काय घडलं आहे ते पाहूयात. हभप शिरीष महाराज मोरे यांचं पुण्याच्या देहू इथे सुताराळीत दुमजली घर आहे. या घराच्या तळमजल्यावर त्यांचे आई वडील तर वरच्या मजल्यावर स्वतः शिरीष महाराज राहायचे. बुधवारी सकाळी 8:30च्या सुमारास शिरीष महाराजांनी याच घरात स्वतःला संपवल्याची घटना उघडकीस आली. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार शिरीष मोरे रात्री त्यांच्या खोलीत झोपले होते. ते सकाळी 8:30 पर्यंत खोली बाहेर आले नाहीत. यानंतर घरच्यांनी त्यांना उठवण्यासाठी दरवाजाची कडी वाजवली. शिरीष महाराजांना अनेकदा हकाई मारण्यात आल्या, पण त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे त्यांच्या नातेवाईकांनी खोलीचा दरवाजा तोडला. त्यावेळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. दरम्यान शिरीष महाराजांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. पण मृत्यूपूर्वी त्यांनी लिहिलेल्या 4 चिठ्ठ्यांमध्ये यामागचं कारण मोरेंनी लिहिल्याचं सांगितलं जातंय. पहिल्या चिठ्ठीतून आई वडील आणि बहिणीला, दुसऱ्या चिठ्ठीतून होणाऱ्या पत्नीला, तिसऱ्या चिठ्ठीतून कुटुंबाला आणि चौथ्या चिठ्ठीतून मित्रांना त्यांनी शेवटचा संदेश दिल्याचं सांगितलं जातंय. माझ्यावर कर्जाचा डोंगर आहे. मी कोणाकडून किती कर्ज घेतलं याची कल्पना बाबांनाही आहे, तरी मी त्यांची नावं आणि रक्कम चिठ्ठीत नमूद करत आहे. एकूण 32 लाखांचं कर्ज आहे. पैकी कार विकून 7 लाख फेडतील, वरचे 25 लाख फेडण्यासाठी तुम्ही माझ्या कुटुंबाला साथ द्या अशी विनंती शिरीष महाराज मोरेंनी आपल्या मित्रांना केली आहे. मला वाटत होतं मी हे कर्ज फेडू शकतो, पण आता लढण्याची ताकद माझ्यात उरली नाही, म्हणून हे टोकाचं पाऊल उचलत आहे. इतर चिठ्ठ्यांमध्ये आई, वडील, बहीण आणि होणाऱ्या पत्नीचीही महाराजांनी माफी मागितली आहे. होणाऱ्या पत्नीला अनेक स्वप्न दाखवली होती, पण ती पूर्ण न करता मी निघालोय. पण माझ्या सखे, तू कुठं थांबू नकोस, तुझं आयुष्य जग, असंही त्यांनी चिठ्ठीत नमूद केल्याचं सांगितलं जातंय. शिरीष महाराज यांचा नुकताच विवाह ठरला होता. मिळालेल्या माहितीनुसार 20 दिवसांपूर्वीच त्यांचा साखरपुडाही झाला होता. तर एप्रिल महिन्यात त्यांचा विवाह होणार होता, पण त्यापूर्वीच त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. पोलिसांनी या चिठ्ठ्या ताब्यात घेतल्यात. पोलीस तपासात शिरीष मोरे यांच्या मोबाईल फोनमधील डेटा पूर्णपणे डिलीट करण्यात आल्याचं उघड झाल्यानं तपास आणखी गुंतागुंतीचा होण्याची शक्यता वर्तवली जाते.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही शिरीष महाराज यांच्या निधनावर शोक व्यक्त केलाय. त्यांनी एक पोस्ट करत शिरीष महाराजांना श्रद्धांजली वाहिली. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज, संत वाङ्मयाचे अभ्यासक, कीर्तनकार छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चरित्राचे व्यासंगी अभ्यासक, व्याख्याते हभप श्री shirish maharaj more यांच्या आकस्मिक निधनाचं वृत्त ऐकून धक्का बसला. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कुटुंबीय आणि स्नेहजनांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, असं फडणवीस म्हणाले. राज्याचे मंत्री नितेश राणे यांनीही शिरीष महाराज मोरे यांच्या निधनावर शोक व्यक्त केलाय. या संदर्भात त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. संत तुकाराम महाराजांचे वंशज, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक हभप शिरीष महाराज मोरे यांचे आज आकस्मिक निधन झाले. मोरे कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने देवो व आत्म्यास सद्गती मिळो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना, भावपूर्ण श्रद्धांजली, असं नितेश राणे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. आता शिरीष महाराज मोरे नक्की कोण होते ते बघूयात. शिरीष महाराज मोरे हे संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज होते. त्यांची राज्यभरात शिवव्याख्याते म्हणून ओळख होती. ते प्रखर हिंदुत्ववादी विचारांचे होते असंही सांगण्यात येतं. त्यांचे हिंदुत्वावरील विचार अनेकदा चर्चेत राहिलेत. ज्याच्या कपाळावर टिळा नाही त्यांच्याकडून खरेदी करणं टाळा असं आवाहन शिरीष महाराज हिंदूंना करायचे असंही सांगितलं जातं. याशिवाय हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचारावर ते कायम भाष्य करायचे. लव्ह जिहाद, उद्योग जिहाद, लँड जिहाद, फूड जिहाद, धर्मांतरण यासारख्या प्रकरणावरही त्यांचं भाष्य गाजलं होतं. शिरीष महाराज हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशीही जोडलेले होते. याशिवाय त्यांचे विश्व हिंदू परिषदांसारख्या हिंदुत्ववादी संघटनांमध्येही ते सक्रिय असल्याचं सांगितलं जातं. शिरीष महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तसेच संत साहित्य यावर राज्यभर व्याख्यान करायचे. शिरीष महाराज उदरनिर्वाहासाठी प्रवचन आणि कीर्तन करायचे. याशिवाय त्यांचं निगडी इथे इडली उपहारगृह देखील होतं. मात्र यामधून त्यांना फारसं उत्पन्न मिळायचं नाही, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती बेताचीच होती असंही सांगितलं जातं. महाराष्ट्रातील अनेक तरुणांना हिंदुत्व चळवळीशी जोडण्याचं काम शिरीष महाराज मोरे यांनी केल्याचं म्हटलं जातं. त्यांनी गेल्या वर्षी झालेल्या विशाळगड मुक्तीसंग्रामात आक्रमक भूमिका घेतली होती. विशाळगडावर झालेल्या अतिक्रमणाविरोधात शिवप्रेमींनी आवाज उठवला होता. यात शिरीष मोरे आघाडीवर होते. गेल्या वर्षी जुलै महिन्यात शिवप्रेमींनी भर पावसात विशाळगडावर आंदोलन केलं होतं. याचं नेतृत्व शिरीष मोरे यांनी केलं होतं. किल्ल्यावर जवळजवळ 156 अनधिकृत अतिक्रमण आहेत. यात 3 मजली मशीद आहे, तसंच मलिक रेहान दर्ग्याचं अतिक्रमण सुद्धा आहे. पुरातत्व खात्याच्या अंतर्गत किल्ला असताना रायगड राजगडावरचा एक दगड जरी हलवायचं म्हटलं तरी 1000 परवानग्या शिवभक्तांना घ्यायला लागतात. मग ही अतिक्रमणं झाली कशी? ही सगळी अतिक्रमणं त्वरित पाडली जावीत अशी मागणी शिरीष मोरे यांनी केली होती. या लढ्यात त्यांना छत्रपती संभाजीराजे यांनीही साथ दिल्याचं सांगितलं जातं. शिरीष मोरे हे बालपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. ते प्रखर वक्ते आणि संत साहित्याचे जाणकार होते.
डाव्या विचाराच्या पुरोगामी चळवळीला त्यांचा विरोध होता. या चळवळीमार्फत संत विचारांची चुकीची मांडणी केली जाते असं त्यांचं मत होतं. याविषयी त्यांनी वेळोवेळी आपली भूमिका मांडली होती. शिवव्याख्यानाच्या निमित्तानं शिरीष मोरे यांचा महाराष्ट्रभर प्रवास व्हायचा. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी राज्यभरात अनेक कार्यक्रम घेतलेत. शिरीष मोरे यांनी गोवंश हत्येविरोधातही आपली भूमिका मांडली होती. हिंदू धर्मात गायीला मातेचा दर्जा आहे, तिचं रक्षण व्हावं यासाठी गायींची होणारी तस्करी थांबवण्यात यावी, यासाठी सरकारनं कठोरात कठोर कायदे करावे अशी त्यांची भूमिका होती. लव्ह जिहाद बाबतही त्यांची भूमिका प्रखर होती. हिंदूंनी लव्ह जिहाद ओळखायला हवा असं ते आपल्या भाषणांमधून सांगायचे. आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिरीष मोरे राज्यातील गावागावात फिरल्याचं सांगितलं जातं. पण शिरीष महाराज मोरे यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्यानं त्याबद्दल हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान पोलीस याबाबत तपास करत असून पोलीस तपासात नक्की काय समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.